आसरा म्हसोबाचे चांगले. जांभळी ग बेटामध्ये आरुळी कोणी दिली? जांभळी ग बेटामध्ये आरुळी कोणी दिली? माझ्या म्हसोबा राजाची गाडी हळदी कुंकाची आली. म्हसोबा राजाची गाडी हळदी कुंकाची आली. जांभळी ग बेटामध्ये आरुळी कोणी दिली? जांभळी ग बेटामध्ये आरुळी कोणी दिली? माझ्या म्हसोबा राजाची गाडी साडी चोळीची आली. म्हसोबा राजाची गाडी साडी चोळीची आली. जांभळी ग बेटामध्ये आरुळी कोणी दिली? जांभळी ग बेटामध्ये आरुळी कोणी दिली? माझ्या म्हसोबा राजाची गाडी उद कापराची आली. म्हसोबा राजाची गाडी उद कापराची आली. आसरा म्हसोबाचे चांगले, आसरा म्हसोबाचे चांगले.